भोई प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही रंग बरसे हा रंगमहोत्सव आयोजित करण्यात आला. यंदा या उपक्रमाचं अठ्ठावीसावं वर्ष होतं. यावर्षी या उपक्रमात हजारहून अधिक विशेष मुलांनी सहभाग घेतला. त्यांनी धुळवडीचा आनंद लुटला. या कार्यक्रमाला समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होते. त्यांनीही या मुलांसह धुळवडीचा आनंद घेतलाय. टिळक आयुर्वेद महाविद्यालयाच्या मैदानावर हा रंग बरसे कार्यक्रम झाला. खासदार मेधा कुलकर्णी, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, आमदार रवींद्र धंगेकर, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर यामध्ये सहभागी झाले. मेधा कुलकर्णी, रुपाली चाकणकर, रवींद्र धंगेकर यांनी एकमेकांना रंग लावत राजकीय संस्कृतीचं दर्शन घडवलं. अनाथ, एच आय व्ही पॉझिटिव्ह, मतिमंद, अपंग, अंध, रेल्वे प्लॅटफॉर्मवर बूट पॉलिश करणारी मुले, बुधवार पेठेतील देवदासी भगिनींची मुले, रस्त्यावर डोंबाऱ्याचा खेळ खेळणारी मुले अशा हजारोहून अधिक विशेष मुलांनी यामध्ये सहभाग घेतला. पर्यावरणपूरक आणि नैसर्गिक रंगांचा वापर यावेळी करण्यात आला. मुलांबरोबर रंग खेळण्यासाठी Queen Mary Technical Institute Khadki या संस्थेतील युद्धात अपंगत्व आलेल्या सैनिकांनीही सहभाग घेतला. याशिवाय पोलीस, प्रशासन, चित्रपट, साहित्य, कला, संस्कृती, पत्रकारिता, राजकारण, समाजकारण या विविध क्षेत्रातील मान्यवरही यावेळी उपस्थित होते. विविध सामाजिक संस्था आणि गणेशोत्सव मंडळांचाही उत्स्फूर्त सहभाग लाभला. रंग तयार करण्यापासून ते अगदी डान्स करण्यासाठी गाणी निवडण्यापर्यंत सर्व गोष्टींमध्ये या विशेष मुलांनी सक्रिय सहभाग घेतला. या छोट्या दोस्तांसाठी मुस्लिम बांधवांच्या वतीने शिरखुर्माही देण्यात आला. या विशेष मुलांच्या जीवन प्रवासात आनंदाचे, मांगल्याचे आणि उत्साहाचे रंग निर्माण करण्यासाठी भोई प्रतिष्ठानच्या वतीने गेली सत्तावीस वर्षे हा उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती कार्यक्रमाचे संयोजक व भोई प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद भोई यांनी याप्रसंगी दिली.
आज भोई प्रतिष्ठानचं हे व्यासपीठ आहे. सामाजिक बंधुभाव या व्यासपीठावर गेले कित्येक वर्ष काम चालतंय. आज आम्ही सर्व वेगवेगळ्या पक्षाचे जरी कार्यकर्ते आलो असेल, पण आज इथं सगळेच रंग दिसत आहेत आणि हे रंग समाजाला एक दिशा देणारे रंग आहेत. त्यामुळे आजच्या मी आजच्या धुळवडच्या मी पुणेकरांना मनापासून शुभेच्छा. पण तीस वर्ष आले मी खेळतोय, गुलाल मीच खेळणार.
या गेल्या जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून आम्ही या कार्यक्रमामध्ये एकत्र येतो आणि माझे बंधू आहेत, अ, मेधाताई आहेत, आम्ही इतर कार्यक्रमांमध्येही एकत्र असतो. निवडणुकीच्या निमित्तानं मात्र आम्ही आमचे विचार मांडत आमची आमची लढाई लढतो.
तुम्ही बंधू म्हणा, त्यांना शुभेच्छा देणार का नाही?
नक्कीच माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत की एक बहीण म्हणून आमच्या दोघींच्याही शुभेच्छा त्यांना आहेत की त्यांची ज्या पद्धतीने त्यांचा विचार मांडतात त्याच्यासाठी आम्हाला शुभेच्छा आहेत. आम्ही आमच्या महायुतीसाठी प्रयत्न करणार, आमच्या उमेदवारासाठी प्रयत्न करणार. म्हणून मी सांगितलं, निवडणुकीच्या व्यासपीठावरती आम्ही आमची लढाई लढू.
बहिणीने शुभेच्छा दिल्या तुम्हाला बंधूंनी, काय?
त्या दोघी असं म्हणतात, बंधुरायांना माझ्या सुखी ठेवा आणि आनंदी ठेवा असं म्हणतात.
माझं हेच आवाहन आहे त्यांना की विकसित भारताच्या अभियानामध्ये सहभागी होऊन त्यांनी त्यांनी कमळाचं बटन दाबावं.
स्नेहलता कांबळे मॅडम, स्नेहलता कांबळे मॅडम, कृपया जायचं आहे. स्नेहलता कांबळे मॅडम,
आणि नक्कीच हा सण हा इथे भोई प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केला. इथे राजकारण नाहीये, अनेक वेगवेगळ्या पक्षाचे, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक सुद्धा इथे सहभागी आहेत.
जायचं आहे.
आणि ही पुण्याची संस्कृती आहे की ज्याच्यामध्ये सगळे आपले राजकीय अभिनिवेश, आपले विचार विसरून या सणासाठी सगळेजण एकत्र येतात.
कौस्तुभ शेलार, कृपया आपल्या व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. मुलगा आहे, चार वर्ष वय आहे, कौस्तुभ शेलार.
त्यामुळे सगळ्यांना खूप शुभेच्छा. यावर्षी खासदार म्हणून आहे, यावर्षी निवडणुका आहेत लोकसभेच्या, आणि म्हणूनच सगळ्यांना आवाहन की आपण विकसित भारताच्या रंगामध्ये सहभागी होऊ.
शिक्षकांना विनंती आहे, आपल्या मुलांची काळजी घ्या. सर्व इथेच आहेत. रंगामध्ये रंगल्यामुळे आपल्याला कळणार नाही की कोण मुलगा आपल्या संस्थेत.